करमाळा तालुक्यातील राजुरी येथील बंद अवस्थेत असलेल्या गोविंद पर्व कारखान्याचे प्रमुख लालासाहेब जगताप यांनी बुधवारी पत्रकार परिषद घेऊन भूमिका स्पष्ट केली आहे. मात्र त्यांनी मांडलेल्या भूमिकेवरून काही प्रश्न निर्माण झाले आहेत. याबाबत दत्तकला शिक्षण संस्थेचे प्राध्यापक रामदास झोळ हे भूमिका का मांडत नाहीत अशी चर्चा सुरू झाली आहे. जगताप यांनी मांडलेल्या भूमिकेवरून KaySangtaa न्यूज पोर्टलने उपस्थित केलेले प्रश्न. गोविंद पर्वबाबत KaySangtaa न्यूज पोर्टलने पोलखोल सुरू केला आहे. याबाबत पहिले वृत्त दिले, त्यानंतर या प्रकरणामध्ये शेतकरी बोलू लागले. त्यावर जगताप यांनी आज भूमिका मांडली. मात्र काय सांगताला याबाबत का निमंत्रित केले नव्हते? शेतकऱ्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाबाबत त्यांनी का स्पष्ट उत्तर दिले नाही? किती शेतकऱ्यांचे पैसे राहिले हे का सांगितले नाही? पुरेशी माहिती नसताना तुम्ही घाईगडबडीत पत्रकार परिषद घेऊन फक्त सारवासारव का केली असा प्रश्न निर्माण झाला आहे. हे प्रश्न निर्माण होण्याचे कारण म्हणजे जगताप हे काय नेमकं पत्रकार परिषदेत बोललेत हे तुम्हीच ऐका.
कर्मचारीचं म्हणलं तर कर्मचारी किरकोळ 5-25 कर्मचारी असतील. बाकीचे तर कर्मचारी आमचे बिहार UP मधून आलेले होते, त्यांचे पैसे दिलेले तर यांचे काय थोडेफार राहिले मला सांगता येणार नाही आता.
जगताप यांनी या पत्रकार परिषदेत किती कामगारांची देणी राहिली आहेत, किती शेतकऱ्यांचे देणे राहिले आहे याबाबत काहीही स्पष्टपणे सांगितलेले नाही. या पत्रकार परिषदेत जगताप म्हणाले, आतापर्यंत आमच्याकडे एकही शेतकरी थकीत पैसे मागायला आला नाही. पण थकीत पैशासाठी याच गोविंद पर्व कारखान्यावर सप्टेंबर 2021मध्ये मांजरगाव, उंदरगाव, वाशिंबे व राजुरी येथील शेतकऱ्यांनी आंदोलन केले होते. थकीत ऊस बिलासाठी व्यवस्थापनाला जाब विचारला होता. 2018-19मध्ये शेतकऱ्यांना 2000 दर देण्याचे जाहीर केले होते, परंतु तुम्ही काही शेतकऱ्यांना 1500 ते काही शेतकऱ्यांना 1000 रुपये टन याप्रमाणे पैसे दिले. राहिलेले पैसे देण्यासाठी शेतकऱ्यांनी तुमच्याकडे आले पाहिजे का? त्याशिवाय तुम्ही देणी देणार नाहीत का? असा प्रश्न या निमित्ताने केला जाऊ लागला आहे. गोविंद पर्व कारखाना अडचणीत का आला याचे स्पष्टीकरणही तुम्ही यावेळी दिले नाही. 2010 व 2011मध्ये स्थापन झालेला हा कारखाना अतिशय उत्कृष्टपणे होता. तेव्हा सेंद्रिय गूळ पावडरला एका कंपनीकडून चांगली मागणी होती, परंतु त्यानंतर व्यवस्थापनाच्या धोरणामुळे हा कारखाना आर्थिक अडचणीत आला असा आरोप केला जात आहे. त्यावर तुम्ही काहीच बोलला नाहीत. शेतकऱ्यांनी आत्ताच पैसे का मागायला सुरुवात केली असा प्रश्न तुम्ही या पत्रकार परिषदेत केला. यावर मला शंका वाटते असे तुम्ही म्हणालात.
मकाई, आदिनाथ, कमलाई व विहाळ येथील कारखान्याकडील थकीत ऊस बिलासाठी प्राध्यापक झोळ यांनी आंदोलन उभारले होते. परंतु प्रा. झोळ यांनी कधीही गोविंद पर्वच्या देणी देण्याबाबत उल्लेख केला नाही. तेव्हा त्यांचा नेमका काय उद्देश होता हे तुम्ही स्पष्ट केले नाही, असा या निमित्ताने प्रश्न केला जाऊ लागला आहे. प्राध्यापक रामदास झोळ यांचा आणि या कारखान्याचा काहीही संबंध नाही. ते कधीही आमच्या कारखान्याचे संचालक नव्हते व नाहीत. त्यांच्याकडे काहीही याबाबत नाही, असे जगताप यांनी सांगितले. पण कारखाना स्थापन झाला तेव्हा जगताप यांनी बँकेत कर्ज मागणी प्रस्ताव सादर केला. त्यात सोसायटीतील पंच कमिटीतील सभासदांची नावे असे म्हणत प्रा. झोळ यांचा उल्लेख आहे. चंद्रशेखर जगताप, लालासाहेब जगताप, तृप्ती जगताप, रामदास झोळ व राजेंद्र बादल यांचा यामध्ये उल्लेख आहे. याचा नेमका अर्थ काय यावर जगताप यांनी स्पष्टीकरण दिलेले नाही. न्यायालयात दाखल असलेल्या एका प्रकरणात प्रा. झोळ यांचा संचालक म्हणून उल्लेख आहे. योग्य वेळी KaySangtaa सर्व पुरावे सादर करणार आहे. काय सांगताने केलेल्या प्रश्नाची उत्तरे तुमच्याकडे नाहीत म्हणून तर तुम्ही पत्रकार परिषदेत काय सांगताला निमंत्रित करण्याचे टाळले ना, असा प्रश्न या निमित्ताने केला जाऊ लागला आहे. प्रा. झोळ यांचा कारखान्याशी संबंध नव्हता तर शेतकऱ्यांना पैसे द्या असे का सांगत होते? कारखान्याला ऊस द्या, यंत्रणा द्या असेही ते म्हणत होते, असे शेतकरी सांगत आहेत. मग त्यांच्यावर आरोप झाला की तुम्ही जबाबदारी झटकत आहात, असा प्रश्न या निमित्ताने निर्माण केला जाऊ लागला आहे. यावर तुम्ही सारवासारव करत आहात का? याचे खरे उत्तर कधी द्याल का, असे प्रश्न या निमित्ताने केले जाऊ लागले आहेत. जगताप यांनी पत्रकार परिषदेत नेमके काय सांगितले आहे हे सविस्तर पहा.
हे सगळं होईपर्यंत आतापर्यंत कधी कुठला शेतकरी मग आम्हाला पैसे मागायला आला नाही, कुठला कर्मचारी आला नाही, कुठला तोड वाहतूकवाला आला नाही. परंतु हे तुमचं मोबाईलवर चालू झालं तेच आम्हाला ऐकायला मिळलं. बाकी अजून वैयक्तिक कुणी आम्हाला मागायला पैसे आले नाही, कुणाचा फोन नाही. मला थोडीशी शंका वाटते, हे आत्ताच कसं काय आठवण आली शेतकऱ्याच्या पैशाची? हे 5-6 वर्षापूर्वीचा विषय हा, आता कसं काय आठवण आली? आणि ते आठवण नुसती येऊन नाही, आठवण तर आलीच, परंतु ह्या झोळसर जबाबदार आहेत असं ते घुसवलं गेलं. झोळसरचा आणि आमच्या कारखान्याचा काही एक संबंध नाही. ते कधीही आमच्या कारखान्याचे डायरेक्टर नव्हते, नाहीत, आणि त्यांच्याकडे कुठला विषय नाही. कारण झोळसरचा आणि गोविंदपर्वचा काही संबंधच नाही.
तर तिथल्या देण्याचा झोळ सर जबाबदार आहेत असं कसं म्हणता येईल? न्यायप्रविष्ट बाबी म्हणजे फक्त बँक आणि कारखाना या दोघांमधल्याच बँक वसुलीसाठी कोर्टात गेलेली आणि तो दावा चालू आहे. ते आता कुठल्या ह्याला चालू आहे तुम्हाला सांगता त्यांना बनवलंय, शिकवलंय त्यांना.
मग त्यात.
कशासाठी शिकवले? कारण सर सगळ्याकडे फिरायला लागले, लोक जरा म्हणायला लागले, सर जरा जरा चांगलंच वाटतंय, सर जरा चांगलंच वाटतं.